सह्याद्रीचा वारा खात छत्रपती Shivaji Maharaj Konkan च्या किनाऱ्यावर उभे होते. अथांग पसरलेला समुद्र नुसता उसळत होता, जणू काहीतरी सांगू पाहत होता. परदेशी व्यापारी जहाजातून आले आणि देशाचे मालक बनले, ही समुद्राचीच खंत महाराजांच्या मनात सलत होती. आपल्या माणसांच्या रक्षणासाठी, स्वराज्याच्या सुरक्षिततेसाठी या सागरावर आपली सत्ता हवी, हा विचार त्यांच्या मनात विजेसारखा चमकून गेला. महाराजांनी आपले प्रमुख वास्तुरचनाकार हिरोजी इंदुलकरांना बोलावले. समुद्रातल्या एका ओसाड खडकाळ बेटाकडे बोट दाखवत महाराज म्हणाले, हिरोजी, या लाटांच्या मधोमध या कुर्ते बेटावर आपल्याला एक किल्ला बांधायचा आहे. एक अजिंक्य दुर्ग, जो आपल्या स्वराज्याच्या किनाऱ्याचा रक्षक बनेल. हिरोजी क्षणभर स्तब्ध झाले. समुद्राच्या छाताडावर किल्ला? हे कसे शक्य आहे? इथल्या लाटांचा जोर, खडकांचा ताठा आणि खाऱ्या वाऱ्याची झीज सारच अशक्य वाटत होतं. ते म्हणाले, महाराज, हे अशक्य आहे. समुद्र आपला शत्रू आहे, त्याच्याशी झुंज कशी देणार? महाराज स्मितहास्य करत म्हणाले, हिरोजी, समुद्र आपला शत्रू नाही, ती आपली आई आहे. तिला समजून घ्यायला हवं, तिच्याशी लढायला नको. महाराजांनी समुद्राला जाणणाऱ्या, त्याच्या काळजाचा ठाव घेणाऱ्या कोळी बांधवांशी बोलण्याचा निर्णय घेतला. महाराज आणि हिरोजी कोळ्यांच्या वस्तीत पोचले. तिथला प्रमुख Soma Koli एक अनुभवी आणि ज्ञानी माणूस होता. त्याने समुद्राचे रौद्र रूप आणि त्या बेटाचे पावित्र्य सांगितले. महाराज, ते बेट म्हणजे सागरदेवाचं आसन आहे. तिथं बांधकाम करणं म्हणजे देवाचा कोप ओढवून घेणं. महाराजांनी शांतपणे ऐकून घेतले. त्यांनी हुकूम नाही दिला तर समजावले. सोमाजी, हा किल्ला माझा महाल नाही, तर तुमच्या प्रत्येक होडीची, प्रत्येक गावाची ढाल बनेल. हा आपल्या स्वराज्याचा पहारेकरी असेल आणि त्याला स्वतः सागरदेवाचा आशीर्वाद मिळेल. महाराजांची दूरदृष्टी आणि त्यांचा आदर पाहून Soma Koli आणि त्यांचे लोक भारावून गेले. त्यांनी समुद्राचे आपले पूर्वापार ज्ञान महाराजांच्या चरणी अर्पण केले. भरती ओहोटीच्या वेळा प्रवाहांची दिशा आणि समुद्राच्या पोटातले सारे मार्ग त्यांनी हिरोजींना समजावून सांगितले आणि कामाला सुरुवात झाली. कोळी, शेतकरी, मावळे आणि कारागीर सारे एकदिलाने कामाला लागले. सोमा कोळीने सांगितलेल्या वेळेनुसार समुद्राच्या तालावर ताल धरत हर हर महादेवच्या गजरात मोठमोठे दगड समुद्रात बसवले गेले. वर्षे सरली आणि अशक्य ते शक्य झाले. लाटांमधून एक भव्य अभेद्य किल्ला अभिमानाने उभा राहिला. महाराजांनी त्याचे नाव ठेवले सिंधुदुर्ग, सागराचा किल्ला. त्यांनी हिरोजींच्या कौशल्याचा आणि सोमा कोळीच्या ज्ञानाचा सन्मान केला. सिंधुदुर्गावर भगवा ध्वज दिमाखात फडकू लागला. तो केवळ एक ध्वज नव्हता, तर महाराजांची दूरदृष्टी, लोकांची एकजूट आणि धैर्याचे प्रतीक होता. या किल्ल्याने सिद्ध केले की जर राजाचा संकल्प शुद्ध असेल आणि प्रजेचा विश्वास सोबत असेल, तर तो लाटांवरही राज्य करू शकतो. स्वराज्याचे स्वप्न आता सागराच्या हृदयात सुरक्षित होते.